नमस्कार, पुष्पा होममेड रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी मस्त थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम सूप बनवणार आहे, तेही बाजरीच्या पिठाचे. छान असे चविष्ट, तोंडाला चव येणारे गरमागरम सूप. सूप बनवण्यासाठी लागणारे साहित्य घेतलेले आहे मी. अर्धी वाटी गूळ, त्यानंतर अर्धी वाटी बाजरीचे पीठ, जिरं, मिरची, मीठ आणि लसूण. सर्वात आधी मी कढई तापवण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक चमच तेल टाकून घ्यायचे. त्यानंतर बाजरीचे पीठ टाकून बाजरीचे पीठ लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. बघा, मस्त गोल्डन झालेले पीठ, छान असे पीठ मी आता एका वाटीमध्ये काढून घेते. त्यानंतर मी दीड ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेले होते. पाणी गरम झालेले. नंतर मी फोडणी देणार आहे. मस्त गरमागरम सूप तेलामध्ये फोडणी देऊन घेते. लसूण, त्यानंतर जिरं, लसूण मस्त गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. लसूण छान असा फ्राय झालेला आहे. त्यामध्ये मी लाल मिरची टाकून घेतली आणि भाजलेले पीठ त्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आणि गरम केलेले पाणी मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. सूप हे खूप छान लागतं खायला. व्यवस्थित असं मिक्स झालेले आहे. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकणार आहे. मीठ, नंतर किसलेला गूळ घेतलेला होता मी, तो गूळ टाकणार आहे आणि पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे.
कोणी कोणी खाल्लेलं आहे हे बाजरीच्या पिठाचा सूप? आम्ही पेज म्हणतो याला. बाळातनीसाठी पेज बनवतो. बाळातनीसाठी खूप उपयुक्त असा पदार्थ आहे हा. कोणी कोणी खाल्लेला आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. सूप तयार झालेले आहे. सूप आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, छान अशी कमेंट्स करा.